महाराष्ट्रामध्ये काही राजकीय दिग्गज असे आहेत की त्यांच्या नावानं त्यांचा मतदारसंघ ओळखला जातो. उदाहरणार्थ अजितदादा म्हटलं की बारामती, परळी म्हटलं की pankajamunde, dhananjaymunde, बाळासाहेब थोरात म्हटलं की संगमनेर, अशी अनेक राजकीय नावं आहेत की ज्या नेत्यांच्या नावामुळं ते ते मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले. अशाच प्रकारचा एक मतदारसंघ आहे कल्याण loksabha मतदारसंघातील मुंब्रा कळवा vidhansabha. गेल्या 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड मुंब्रा कळव्याचे आमदार आहेत. या 15 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी अनेक राजकीय पदं भूषवलेली आहेत आणि आपल्या बिनधास्त भूमिकेनं आव्हाड हे सतत चर्चेत असतात. त्यामुळं जितेंद्र आव्हाड यांचं नाव आलं की मुंब्रा कळवा हा vidhansabha मतदारसंघ महाराष्ट्राच्या लोकांच्या नजरेसमोर येतो. गेली 15 वर्ष आव्हाड हे या मतदारसंघामध्ये सहज निवडून गेले, परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांच्याच एका कार्यकर्त्याकडून त्यांना कडवं आव्हान उभा राहण्याची शक्यता आहे. या मतदारसंघामध्ये पुढील शक्यता काय आहे? जितेंद्र आव्हाडांसाठी ही निवडणूक खरंच अवघड आहे का? आव्हाडांचा राजकीय प्रवास आतापर्यंत कसा राहिलेला आहे? या सर्व विषयांची आपण या व्हिडिओमध्ये उकल करणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. मागच्या वर्षभरापूर्वी ज्यावेळी शरदचंद्र पवार यांचा पक्ष उभा फुटला होता आणि फोडला तोही स्वतःच्या पुतण्यानं म्हणजे Ajit Pawar यांनी, ही पक्षफूट एवढी जबरदस्त होती की sharadpawar यांच्या पक्षाचं नामनिशानही शिल्लक राहील की नाही अशा प्रकारची केविलवाणी परिस्थिती पवारसाहेब यांची झाली होती. प्रफुल्ल पटेल, dhananjaymunde, हसन मुश्रीफ, अगदी छगन भुजबळांसारखे दिग्गज आणि एकनिष्ठ पाहता पाहता अजितदादांच्या गटामध्ये सामील होत होते. त्यावेळी शरद पवारांच्या बाजूनं ठामपणे उभा राहणारा आणि तितक्याच ताकदीनं पवारांची बाजू घेणारा, सत्तांध पक्षांनी सर्व प्रकारची दहशत निर्माण केलेली असताना निडरपणे त्यांचा सामना करणारा एक चेहरा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. त्या चेहऱ्याचं नाव आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड. अगोदरच सांगितल्याप्रमाणे जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळवा मतदारसंघातून 3 वेळा मोठ्या मताधिक्यानं निवडून गेलेले आहेत. 15 वर्ष महायुतीतील पक्षांना त्यांचा विजय रोखता आलेला नाही. मागच्या वेळी तर दीपाली सय्यद यांच्यासारख्या दोन्ही बाजूनं प्रचार करता येऊ शकतो अशा सेलिब्रिटीचा सुद्धा शिवसेनेनं विचार केला, पण त्याचा देखील फायदा झाला नाही. त्यामुळं जितेंद्र आव्हाड यांना या मतदारसंघामध्ये आव्हान दिलं जाऊ शकत नाही अशा चर्चा असतानाच त्यांचे स्वतःचे कार्यकर्ते नजीब मुल्ला यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. अजितदादा यांनी देखील नजीब मुल्ला यांना स्वतःच्या अर्थमंत्री पदाचा वापर करून बऱ्यापैकी आर्थिक ताकद दिल्याचं बोललं जातं. अजितदादांचा sharadpawar साहेबांच्या जवळच्या पैकी सर्वाधिक राग हा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर असणं साहजिक पण आहे, कारण अजित पवारांच्या फुटीनंतर त्यांच्या पक्षावर सर्वाधिक हल्ले जितेंद्र आव्हाड यांनीच केले. त्यामुळे नजीब मुल्ला यांच्या माध्यमातून आव्हाड यांना त्रास देण्याची आयती संधी अजित पवारांना आलेली आहे. त्यातच मुंब्रा कळवा या मतदारसंघाचं गणित देखील लक्षात घ्यावं लागतं. महाराष्ट्रामध्ये जे मतदारसंघ मुस्लिम बहुल मतदाराचे आहेत त्यामध्ये मुंब्रा कळवा हा मतदारसंघ प्राधान्याने चर्चेला जातो आणि आजपर्यंत मुस्लिम मतदारांनी डॉक्टर आव्हाड यांच्याच बाजूने राहणं पसंत केलेलं आहे. पण नजीब मुल्ला यांच्या रूपानं मुस्लिम मतदारांना महायुती भुरळ घालू इच्छिते अशी परिस्थिती आहे. नजीब मुल्ला यांनी राजकारणातले सर्व डावपेच डॉक्टर आव्हाड यांच्याकडूनच शिकून घेतले, पण आता त्या गुरु शिष्यांच्या लढाईत कोण जिंकतो हे पाहायला अनेक जण इच्छुक आहेत. काही दिवसापूर्वी नजीब मुल्ला यांनी या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या जास्त असल्यामुळं मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी स्वतःच्या पक्षाकडे केली आणि त्यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता देखील आहे. पण narendramodi यांच्याशी हात मिळवणी केलेले Ajit Pawar आणि त्यांच्या पक्षाचं तिकीट मिळवलेले उमेदवार यांच्याबाबत मुस्लिम मतदारांमध्ये कितपत सहानुभूती राहते हे देखील निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. कारण अजितदादाच्या पक्षाला मत देणं म्हणजे भाजपला मत देणं हे मुस्लिम मतदारांना कितपत पचनी पडेल हे आज तरी सांगता येत नाही. मुंब्रा कळवा मतदारसंघ हा संमिश्र मतदार असणारा मतदारसंघ देखील आहे. मुंब्र्यामध्ये मुस्लिम समाजाची संख्या अधिक तर कळव्यामध्ये हिंदू आणि परप्रांतीय यांची संख्या पण लक्षणीय आहे. नजीब मुल्ला यांच्याकडून हिंदू मतांची विभागणी करण्यासाठी एखादा हिंदू उमेदवार उभे करण्याबाबत देखील हालचाली सुरू असल्याचं बोललं जातं. एकूणच जितेंद्र आव्हाड यांना ही निवडणूक पूर्वी इतकी सोपी जाणार नाही हे मात्र निश्चित आहे. पण केवळ आव्हान निर्माण झालं म्हणून डॉक्टर आव्हाड हे पराभूत होतील या म्हणण्यातही फारसं तथ्य नाही आहे. कारण आव्हाड यांचं राजकीय नेतृत्व हे प्रदीर्घ अनुभव असलेलं आणि वेगवेगळ्या संघर्षामधून कसून निघालेलं नेतृत्व आहे. अगदी गिरणी कामगाराच्या घरामध्ये जन्मलेल्या या नेत्यानं स्वकर्तृत्वावर आपलं स्थान महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे निष्ठावान नेते म्हणून गणले जातात त्यामध्ये डॉक्टर आव्हाड यांचं नाव प्राधान्यानं चर्चिलं जातं. कोणत्याही भ्रष्टाचारामध्ये अथवा अनैतिक बाबीमध्ये त्यांच्या नावाची चर्चा कधीही घडून आलेली नाही आहे.
मतदारसंघाच्या बाबतीमध्ये देखील विकास कामं जी आहेत, अनेक विकास कामं आहेत की केवळ डॉक्टर आव्हाड यांच्याच नावाने ती ओळखली जातात. ज्यामध्ये कळवा रेल्वे स्टेशनची उभारणी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणी असेल, नाट्यगृह उभारणी असेल, मतदारसंघातील रस्त्याचं जाळं असेल, झोपडपट्टी पुनर्वसनाचे विषय असतील, या सगळ्या विषयांमध्ये त्यांनी केलेलं काम हे मतदारांनी नेहमीच लक्षात ठेवलेलं आहे. 2014मध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना आणि त्यानंतर गृहनिर्माण मंत्री असताना त्यांनी त्या पदाला शोभेल अशी कामे केलेली आहेत. ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांचे स्वतःचे 5-6 कार्यकर्ते नगरसेवक म्हणून कार्यरत होते, त्याचाही फायदा मतदारांना आवर्जून झालेला आहे. सक्रिय कार्यकर्त्यांची फळी नेहमीच त्यांच्याबरोबर उभी राहिलेली दिसते आणि 2024च्या निवडणुकीच्या तयारीला देखील डॉक्टर आव्हाड हे मागच्या अनेक दिवसापासून लागल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळं नजीब मुल्ला यांचं आव्हान डॉक्टर आव्हाड यांच्यासमोर टिकेल असं बऱ्याच जणांना वाटत नाही आहे. आव्हाडांच्या बाबतीमध्ये अजून एक गोष्ट प्रकर्षाने चर्चेत राहिलेली आहे, ती म्हणजे कडव्या हिंदूंना ते फारसे आपले वाटत नाहीत. अगदी अलीकडच्या काळामध्येच विशाळगडच्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये त्यांनी केलेली विधाने असतील किंवा प्रभू श्रीराम यांच्या बाबतीमध्ये त्यांनी बेधडक मत केलेलं व्यक्त केलेलं मत असेल, अशा अनेक गोष्टी या मतदारांना बोचत असतात. पण समोर नजीब मुल्ला यांच्यासारखा मी अमुक समाजाचा आहे म्हणून मला उमेदवारी द्या असं म्हणणारा उमेदवार जर असेल तर त्याला देखील कडव्या हिंदूंची मतं पडतील असं कोणी म्हणू शकत नाही. आणि डॉक्टर आव्हाड हे व्यक्तिगतरित्या धार्मिक चालीरीती पाळणारे आमदार आहेत. फक्त राजकारणामध्ये धर्माचा गैरवापर नसला पाहिजे या मताचा ते वारंवार प्रचार करत असतात आणि त्याचाच अनेक लोक गैरअर्थ देखील घेत असतात. या मतदारसंघामध्ये दलित समाजाच्या मतदारांची संख्या देखील कमी नाही. फुले शाहू आंबेडकर हा आव्हाड यांच्या अभ्यासाचा विषय असल्यामुळं या मतदारसंघामध्ये नेहमीच त्यांच्या बाजूनं उभी राहण्याची मानसिकता दलित मतांमध्ये राहिलेली आहे. एकूणच जर नजीब मुल्ला यांना तिकीट मिळालं तर मुंब्रा कळव्याच्या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होईल हे निश्चित आहे. पण आयुष्यभर जात धर्माच्या पुढे जाऊन राजकारण करणाऱ्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना केवळ जातीच्या नावावर डावलले जाईल असं आज तरी म्हणता येत नाही. आयुष्यभर स्वतःची पुरोगामी प्रतिमा जीवापाड जपलेल्या डॉक्टर आव्हाड यांना मतदार स्वीकारतात की नाही हे निवडणुकीतच आपल्याला दिसणार आहे. मुंब्रा कळवा मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्की कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.